चला तर मित्रांनो, तो आपल्या ब्लॉगला स्वागत होत आहे. तर आपण चाललेलो आहे धामणगाव येथे शर्तीना, जंगी शर्ती येथे. पब्लिक गोळा झाली, पिकअप पण आणले. धामणगावला चाललो आहे. लक्षाला घेतला रंगवाला. अभयदादा रंगवितो. अभयदाने घेतला रंगवाला. मस्त रंगीतात बघा.
बस.
मग घेतला, गाडीत भरला, कासर विसर आणलं, अभयदाने चकडा आणला, आतून आणला बघा. मग चाललो, निघलो
चल दुकाना.
निघलो. पत्त्या वायात करतो मी तोंडात बांधले. गाडी घातली गचकन, बंद पाडायचे. घेतली दुसरी गाडी, ती ठेवली तिथेच.
इकडे घे, खाली घ्यायला सांग अशी का.
हा, इथं ज्यूस वाला आहे बघ तिथे.
मग पोचलो अड्ड्यात, ज्यूसवाल्याच्या साईडला.
हा का, मग आलो बघ ना ज्यूस वाल्याच्या.
ते उतरवला बैल, घेतली नाव नोंदणी करून. मग बांधला, पाच मिनटं बांधला. मग आता निघू. हा अड्ड्यान अड्डा बघा कसा गजगज भरलाय. आली शरद. शरद बघा कशी ही बघा, डावी साईड जिंकलेला. खुश झाला मालक पण, खुश झाला डायरेक्ट मालक. हे अड्डा बघा कसा आहे. कारला बैल मी बसलो चक्र केला गुलाल. देव देव केला देव. होय, मुंजा आलाय मुंजा. लागलो घरी यायला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा का मित्रांनो. हे बघा ताडाचं फल.
का मारला परत.